की एव्हरी पर्सन सकाळी झोपेतून उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जेवढा काही दिवसभरामध्ये विचार करतो, त्यामध्ये सत्तर टक्के विचार तो पास्टमध्ये घडून गेलेल्या गोष्टींवरती करतो, की ज्या गोष्टी कुठल्याही किमतीवरती आपण बदलू शकत नाही.
एक्झॅक्टली.
आणि फ्युचरचा विचार असतो दहा वीस टक्के आणि जिथे जगायला पाहिजे ॲक्चुअलमध्ये, जिथे सत्तर टक्के विचार करायला पाहिजे प्रेझेंटमध्ये, तिथे फक्त दहा टक्के विचार करतो आणि याच्यामुळे कुठेतरी तो मग नैराश्यात जातो.
राइट, राइट. बरोबर. येस.
याच्यावरती जर वर्क करायचं असेल, जर याच्यातून बाहेर यायचं असेल.
हं. मेडिटेशन हे सगळ्यात मोठं गोष्ट आहे ज्याने माइंड कंट्रोल येतो. हे माझं मला अनुभवास आलेलं आहे. सो आता अ, आपण बोलत होतो माइंड माइंड कंट्रोलवर. सो एकतर सगळ्यात पहिली गोष्ट आहे की प्रेझेंटमध्ये जगायला शिकायला हवं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. कारण मागचा विचार करून आपल्या आयुष्यात काही बदल होऊ शकत नाही.
अगदीच.
पुढचं आपल्या हातात नाही. म्हणजे जास्त नसतं. आपण विचार चांगले करूच शकतो पुढच्याबद्दल, पण सगळं काही हातात आहे असं नसतं. त्यामुळे जेव्हा आपण आपला माइंड कंट्रोल करू शकतो, तेव्हा सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या तशा घडू शकतात. त्यामुळे आधी प्रेझेंटमध्ये जगणं गरजेचं आहे. म्हणजे माझा आजचा दिवस कसा चांगला जाईल यासाठी सकाळी प्लॅन करून जर तुम्ही सुरू केलं, तर ती सगळ्यात बेस्ट गोष्ट असेल आयुष्यातली. कारण तुम्हाला ना भ-, भ-, भविष्याची भीती आहे ना पास्टमध्ये जे घडलंय त्याची भीती आहे.
क्या?
कारण ॲक्चुअली जे आधी घडून गेले त्याचा आयुष्यामध्ये पुढे काहीच उपयोग नाहीये.